नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अं, खुपसंगीच्या अं, खुपसंगी गावात दोडक्याच्या प्लॉटवरती आलोय. तर आपण सरांची ओळख करून घेऊया आधी. सर, तुमचं नाव?
माझं नाव गणेश ईश्वर लवटे, मुक्काम पोस्ट खुपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट नव्वद एकावन्न एकवीस.
सर सर अं, तुम्ही स्टेप ऑर्गॅनिकाचा कोणता मॉलिक्युल आणलेला?
Vermisterra.
Vermisterra. Sir, ती अं, हे मॉलिक्युल तुम्हाला कोणी सजेशन केला?
हे ओम अंग्रेजी नकाते सरांनी.
नकाल सर.
हम्म.
म्हणजे दुकानी गेल्यानंतर का प्लॉटवरती आलते सर?
नाही नाही प्लॉटवरती आले होते. हा, प्रेझेंट.
प्लॉटवरती आल्यावरती सजेशन केलं. तर ती प्लॉटवरती नकात साहेब आले तेव्हा कुठली प्लॉटला म्हणजे समस्या होती तुमच्या?
ते प्लॉट थांबलेला पूर्ण, अशी वाढ होत नव्हती प्लॉटची.
प्लॉटची वाढ पूर्ण थांबली.
हा,
तर तुम्ही किती तारखेला मॉलिक्युल आणला, सो हे केला?
हा सतरा तारखेला मी आणला आणि सतरा तारखेला सोडला याला.
सतरा तारखेला आळवणी केली ते का ड्रिप वाटे सोडलेलं?
सतरा जुलै. नाही नाही, आळवणी केली.
आळवणी केली.
हा
तर तुम्हाला आळवणी केलं आज अठ्ठावीस तारीख आहे.
हा.
तर तुम्हाला ह्या दहा दिवसामध्ये रिझल्ट कसा वाटला मॉलिक्युल?
रिझल्ट एकदम छान आहे, कारण प्लॉट पूर्ण बंद थांबलेल्या अवस्थेत होता प्लॉट तो, आता एकदम पूर्ण माझी बांधणी मला करता येईल झाली, एवढा फास्ट वाढलाय.
तुम्हाला कशा कशा रिझल्ट फास्ट वाटला.
हा,
तर तुम्ही अं, इतर आमच्या शेतकरी बांधवांना अं, काय सजेशन करू शकता?
इतर शेतकरी बांधवांना सजेशन करू शकतो की हे चांगलं आहे, एकदा तुम्ही ट्राय करू शकता या औषधाला.
सर अं, नमस्ते शेतकरी बांधवांनो, कारण हे जे Vermisterra आहे पूर्ण जैविक आहे, ऑर्गॅनिक मध्ये आहे. तर तुम्ही अवश्य एकदा वापरून बघा आणि आम्हाला रिझल्ट कळवा. धन्यवाद.